वसई महापालिकेतून पस्तीस गावं वगळण्याच्या मागणीसाठी जनआंदोलन समितीच्या वतीनं सुरू झालेला लॉंग मार्च मुंबईच्या गोरेगावात पोहोचलाय. वसईतल्या गावातले नागरिक गुराढोरांसह या लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेत. शेकडो नागरिक रस्त्यावर उतरल्यानं महामार्गाच्या वाहतुकीला काही काळ अडथळा निर्माण झाला होता. आमदार विवेक पंडित यांच्या नेतृत्वाखाली हा लॉंग मार्च मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मंगळवारी धडकणार आहे. पस्तीस गावातली संस्कृती मुख्यमंत्र्यांना दाखवण्यासाठी बैलगाड्या, पारंपरिक वेशातले लोक, गुरढोरं यांसह हा लॉंग मार्च निघालेला आहे.
की लोकशाहीच्या पवित्र मंदिराचं पावित्र्य या सरकारने धुळीला मिळवलेलं आहे. त्या पवित्र मंदिराचा यांनी जनानखाना केलेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ मी आज रस्त्यावर आलेलो आहे. विधानसभा सदस्य विधानसभा चालू असताना रस्त्यावर येतो याची शरम सरकारला वाटायला पाहिजे. कालपासून आम्ही चालतो आहोत, कोणत्याही पद्धतीच्या आश्वासनाची आम्हाला गरज नाही. जी आश्वासनं आतापर्यंत दिली गेलेली आहेत त्याची पूर्तता झालीच पाहिजे.